नमस्कार मैत्रिणींनो, Kimaya या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले स्वागत करीत आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. 6 जानेवारी 2026, वार मंगळवार. वार मंगळवार या दिवशी अंगारकी चतुर्थी आहे. जो कोणी अंगारकी चतुर्थीचे उपवास या दिवशी करील त्याला पूर्ण चतुर्थीचे, वर्षभरातील पूर्ण चतुर्थीचे पुण्य मिळते. सकाळी लवकर उठून सुचिरभूत होऊन गणपती बाप्पाचे विधिवत पूजन करायचे आहे. गणपती बाप्पाला अभिषेक करायचा आहे. दूध, पंचामृत याने गणपती बाप्पाला अभिषेक करत असताना अथर्व शीर्षकाचे 11 वेळा पठण नक्की करायचे आहे. गणपती बाप्पाचे अथर्व शीर्षकाचे जर 11 वेळा पठण जमत नसेल तर एक वेळा तरी गणपती बाप्पाचे अथर्व शीर्षक नक्की म्हणायचे आहे. गणपती बाप्पाला अभिषेक करत असताना ओम गण गणपते नमः या मंत्राचेही पठण नक्की करायचे आहे. गणपती बाप्पाला हळद, कुंकू, अक्षदा, फूल, लाल फूल अर्पण करायचे आहे. गणपती बाप्पाला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अतिप्रिय आहे, त्यामुळे गुळ खोबऱ्याचा नैवेद्यही गणपती बाप्पाला अर्पण करायचा आहे. तसेच गणपती बाप्पाला उकडीचे मोदक किंवा तळलेले मोदकही अतिशय प्रिय आहे. मोदकाचाही नैवेद्य नक्की अर्पण करायचा आहे. गणपती बाप्पाला अभिषेक केलेले पाणी आपल्या मुलांना प्राशन करायला द्यायचे आहे. गणपती बाप्पाला विद्येची देवता मानली जाते. गणपती बाप्पाच्या अभिषेकचे पाणी हे मुलांना दिल्यावरती मुलांची बुद्धी तल्लख होते, आरोग्यही चांगले राहते. 21 दुर्वांची पेंडी गणपती बाप्पाला नक्की अर्पण करायची आहे. गणपती बाप्पाला दुर्वा ही अतिशय प्रिय आहे. गणपती बाप्पाचे मंदिरात जाऊन आवर्जून दर्शन घ्यावे. प्रत्येक गावामध्ये गणपती बाप्पाचे हे मंदिर असतेच. या अंगारकी चतुर्थीपासून संकष्टी चतुर्थीचे व्रत चालू करता येते. आईने मुलांसाठी, मुलांच्या अभ्यासासाठी, प्रगतीसाठी, मुलांच्या अडचणीसाठी हा उपाय करायचा आहे. हा उपाय लहान मुलांपासून मोठ्या मुलांपर्यंत सर्व मुलांना करू शकतो. ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करीत एक एक दाणा वाटीतला गणपती बाप्पा पुढे कपड्यावरती ठेवायचा आहे. असे सर्व 108 दाणे गणपती बाप्पा पुढे कपड्यावरती ठेवून त्याची एक पोटली तयार करायची आहे. ती पोटली गणपती बाप्पाजवळ थोड्या वेळासाठी ठेवून द्यायची आहे.
हा उपाय अंगारकी चतुर्थीच्या दिवशी सायंकाळी करायचा आहे. उपायासाठी हिरवा कपडा आणि मूग लागणार आहे. मुगाचे 108 दाणे एका वाटीमध्ये काढून घ्यायचे आहेत. या मुगात त्या कपड्यावरती एक एक दाणा ठेवून ओम गण गणपते नमः या मंत्राचे पठण करायचे आहे. प्रत्येक मुगाचा दाणा घेऊन ओम गण गणपते नमः या मंत्राचे पठण करायचे आहे. 108 दाणे त्या कपड्यावरती ठेवून त्याची एक पोटली बनवून घ्यायची आहे. असे घरात जर दोन मुलं असतील तर प्रत्येक मुलासाठी याच पद्धतीने वेगळी पोटली बनवायची आहे. प्रत्येक मुलाला वेगळे 108 दाणे घ्यायचे आहेत आणि वेगळा हिरवा कपडा घ्यायचा आहे. तसंच या मंत्राचे पुन्हा एकदा पठण करून 108 वेळा पठण करून त्यात मुगाचे दाणे ठेवून गणपती बाप्पाच्या चरणी समर्पित करायची आहे. आणि सायंकाळी संध्याकाळी झोपायच्या वेळी मुलाच्या उशीखाली ही पोटली ठेवून द्यायची आहे. ही पोटली गणपती बाप्पांच्या चरणी ठेवल्यावरती आपल्या मुलांची इडापिडा निघून जावी, जे काही संकट असेल ते गणपती बाप्पाला सांगून ते विघ्नहर्ताने दूर करावे ही गणपती बाप्पांचरणी प्रार्थना करावी. आणि आपण ते पोटली संध्याकाळी मुलं झोपताना मुलांच्या उशीखाली ठेवून द्यायची आहे. जर मुलं बाहेरगावी शिक्षणासाठी किंवा नोकरीसाठी जर बाहेरगावी असतील तर ही पोटली त्यांच्या कोणत्याही एखाद्या वस्तूजवळ ठेवायची आहे. दिवशी सकाळी सुचिरभूत होऊन गणपती बाप्पाच्या मंदिरात जायचं आहे. दुसऱ्या दिवशी 7 जानेवारीला गणपती बाप्पाला दुर्वा, फुलं, अक्षदा मंदिरात नेऊन सर्व अर्पण करायचे आहे. विधिवत पूजा करायची आहे आणि गणपती बाप्पाला आपल्या ज्या काही अडचणी असतील त्या नक्की बोलून सांगायच्या आहेत. आणि गणपती बाप्पांना आपल्या मुलांवरील विघ्न दूर व्हावी म्हणून प्रार्थना करायची आहे. आणि ते हिरव्या कपड्यातील मूग तिथे गणपती बाप्पाच्या चरणी अर्पण करून करायचे आहे. गणपती बाप्पा कधीही आपल्या भक्तांना नाराज करत नाही. ज्या आपल्या मुलांच्या आयुष्यातील अडचणी असतील त्या गणपती बाप्पा नक्कीच दूर करतील. अशा वर्षाच्या पहिल्या अंगारकी चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.